अंजनगाव तालुक्यातील पांढरी खामणपुरा येथे मागील गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून गावच्या मुख्य प्रवेशद्वारासंदर्भात दोन्ही गटांमध्ये चांगलेच वातावरण तापलेले आहे. दोन्ही गटातील गावातील रहिवासी हे गावच्या मुख्य प्रवेशद्वारावर येऊन आमरण उपोषणे करीत आहेत. याचं कारण ग्रामपंचायतमध्ये गावातील मुख्य गेटवर प्रवेशद्वार बांधून त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव द्यावे असा ठराव ग्रामपंचायतमध्ये घेण्यात आलेला होता. मात्र त्याला गावातील काही लोकांचा विरोध होता. त्यामुळे आता काही दिवस उपोषण केल्यानंतर बौद्ध बांधवांनी आता जोपर्यंत गावच्या मुख्य गेटवर प्रवेशद्वार बांधून त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव दिलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही गावात जाणार नाही असं बोलत शेकडोच्या संख्येने बौद्ध बांधवांनी काल मंगळवारपासून गाव सोडलेले आहे. अंजनगाव मार्गे दर्यापूर हा सरळ मोर्चा त्यांनी बाबडे येथे अंजनगाव मार्गे दर्यापूर हा सरळ मोर्चा आल्यानंतर त्यांनी रात्री बाबडी येथे मुक्काम झाले व आज व आज त्यांचा धडक मोर्चा हा भातकुली मार्गे अमरावतीकडे वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे मोर्चामध्ये कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने तगडा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणावर प्रशासन काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.